हॅलो, बोल की.
सुटला अठरा सुटला या मैदानातील. सुंदर आणि भव्य आणि दिव्य असा पाडळीकरांचं एक मैदान आणि या मैदानातील अठरा पळतोय. बघा कशी लढत चालू आहे. अठरा मध्ये अटी आणि तटीची लढत अतिशय सुंदर काटाकीर लढत झाली.
आड्याल होता सोन्या ड्रायव्हर निंबूचा आणि पड्याल होता रुपये ड्रायव्हर, ज्याला पठारवाडीत वासरानं लात मारली त्यो ड्रायव्हर. आज सोळाचा निकाल बघा, दत्तनाना बघत्या, सोळाचा निकाल घ्या. आणि आता अठरा पळून आलेला आहे. सोळा पंधरा. ऐका नाना, सोळाचं पहिलं ऑब्जेक्शन आलंय, सोळाचा निकाल स्क्रीनवर घ्या.
आणि शुभम ड्रायव्हर दिवेकर कुठे असतील?
बंटी सोळा लाव.
वीस मध्ये भिवरीकरांची गाडी आणण्यासाठी खाली जायचंय. शुभम ड्रायव्हर दिवेकर.
आता अठराचा निकाल द्या बंटी आणि मग सोळाचा निकाल स्क्रीनवर घ्या. गड क्रमांक अठराचा निकाल, निकाल आणि निकाल. गड क्रमांक अठराचा निकाल आहे तास क्रमांक सात.